महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. केवळ महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात हा कार्यक्रम आवडीने पाहिला जातो. हास्यजत्रेमुळे अनेक नवोदित कलाकार घराघरात लोकप्रिय झाले. निखिल बने, शिवाली परब, ओमकार राऊत, प्रियदर्शिनी इंदलकर यांच्यासह अभिनेता पृथ्वीक प्रतापलासुद्धा या शोमुळे एक नवीन ओळख मिळाली. आजवर पृथ्वीक प्रतापने नाटक, विविध वेब सिरीज आणि असंख्य सिनेमांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. वैयक्तिक आयुष्यात खूप संघर्ष करून अभिनेत्याने त्याचा सिनेविश्वातील प्रवास सुरू केला होता. अल्पावधीतच पृथ्वीकला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. त्यामुळे यशाच्या शिखरावर असताना पृथ्वीकला अनेक चाहते त्याला भेटण्याची इच्छा व्यक्त करतात. पृथ्वीकसुद्धा मोठ्या प्रेमाने चाहत्यांना भेट घेतो, त्यांच्याशी गप्पा मारतो आणि त्याचा हाच साधेपणा नेहमीच सर्वांचं मन जिंकून घेतो. पृथ्वीकला भेटण्यासाठी आणि त्याच्या हास्यजत्रेतील कामाचं कौतुक करण्यासाठी नुकताच एक आजीबाई त्याला भेटण्यासाठी आली होती. यावेळी सर्वप्रथम पृथ्वीकने पाया पडून आजीचे आशीर्वाद घेतले आणि आजीसुद्धा मोठ्या प्रेमाने सगळ्या गोष्टी पृथ्वीकला समजावून सांगत होत्या. अभिनेता लिहितो, आज महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम पाहून मनापासून दाद देणाऱ्या, मनाने आणि आवाजाने सर्वात तरुण प्रेक्षक आजी भेटल्या. या आजींनी तोंड भरून कौतुक केलं. इतकं कौतुक करताना जराही न थकणाऱ्या या आजींचा आवाज अगदी खणखणीत आणि आजच्या तरुण पिढीला लाजवणारा होता. पृथ्वीकच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अभिनेता पृथ्वीक प्रतापबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.